Namaste sir.
नमस्ते नमस्ते. मी Shrinivas Kalyankar, न्यू इंग्लिश स्कूल सातारा इथं सर्व्हिस करतोय शिक्षक म्हणून. अं, आमच्या मागच्या पंधरा दिवसापूर्वी Ravi Vare सर आमच्या इथं आले होते. त्यांनी एक वर्कशॉप घेतलेला होता आणि तो वर्कशॉप मध्ये त्यांनी सांगितलेल्या कन्सेप्ट आम्हाला आवडल्या आणि त्यामुळे त्यांनी आम्ही त्यांचा क्लास जॉईन केला. माझ्या मुलीला ज्या मॅथ्स मधल्या कन्सेप्ट समजत नव्हत्या त्या अतिशय उत्तमरित्या समजतायत. तिला हा क्लास आवडतोय. जो ती दररोज जॉईन होतीये. अगदी आमच्याकडे जरा नेटचा प्रॉब्लेम असला तरी आमच्या दोघांचे मोबाईल घेऊन ती जॉईन होतीये आणि क्लास कंटिन्यू करते. सगळ्या कन्सेप्ट चांगल्या समजतायत. त्यामुळे दहावीला या शिकवण्याचा निश्चितच फायदा तिला होणार आहे आणि मार्कांमध्ये ती नक्की वाढ होणार आहे आणि येणाऱ्या परीक्षेत त्याची प्रचिती आम्हाला येईलच असं वाटतंय. मला वाटतं हा क्लास खूप छान आहे. सगळ्यांनी मनापासून शिकावं, त्या कन्सेप्ट समजून घ्याव्यात आणि आपलं कल्याण करून घ्यावं असं मला वाटतं. Ravi Vare सरांना आणि त्यांच्या टीमला मी धन्यवाद देतो की त्यांनी या सर्वसामान्य विद्यार्थ्यांना ज्या गणितात कच्चे आहेत, माझी कन्या सुद्धा गणितामध्ये एवढी एक्सपर्ट नाहीये, परंतु तिला आता सर्व कन्सेप्ट समेत समजतायत आणि ती मन लावून अभ्यास करते. यातच या क्लासचं यशाचं गमक आहे असं मला वाटतं.
Thank you sir, thank you madam. तुमच्याकडून ही रिॲक्शन मिळणं आमच्यासाठी आमच्या पाठीवरती थाप आहे सर. आणि तिने एकही क्लास मिस नाही केला आणि ती उत्तरं देत होती, मी पाहत होतो. तिने हे चांगला प्रयत्न केला आहे.
हा
तिला काही डाऊट, काही शंका आहेत का?
आहेत का? विचारायचं तर विचार.
मी Tanushri Shrinivas Kalyankar, न्यू इंग्लिश स्कूल अ, शाळेची विद्यार्थिनी आहे. मला या शिबिराचा खूप जास्त उपयोग झाला आणि माझे गणि गणिताचे कन्सेप्ट पण मला खूप जास्त चांगल्या प्रकारे समजतात आणि काही शंका असली तर मी तुम्हाला विचारेनच.
बर, स्वतःहून बसत होती ना तनुश्री?
हो, स्वतःहून बसत होते सर.
आणि थोडं स्पीड वाढल्यासारखं वाटतंय का?
हो सर, कॅल्क्युलेशन्स.
आणि कुठ आणि कुठे तुझ्या मिस्टेक होत होत्या त्या बरोबर सॉल्व्ह होऊन पुढे गेलोय का आपण, असं वाटतंय?
हो sir.
Okay, thank you, thank you Tanushree.